जॉईन करा. किती पीव्हीनं जॉईन करा? 15,000 पीव्हीनं बिझनेसमध्ये साइन अप करा. बघा, आता मी पहिलं ऑप्शन दिलाय तुम्हाला 3 महिन्यात कंप्लीट करायचं, बरोबर आहे. आता दुसरा ऑप्शन दे तुम्ही ह्याच महिन्यात तुम्ही थायलंड कसं याच्यावर होऊ शकता. आता 4 लोकांना जर तुम्ही 15-15 हजार पीव्हीने जॉईन केलं, हे झालं पहिला ऑप्शन. दुसरा ऑप्शन काय करायचा, इथं जो ए व्यक्ती आहे किंवा बी व्यक्ती आहे किंवा सी व्यक्ती आहे किंवा डी व्यक्ती आहे, तुम्ही कुठल्या पण 2 व्यक्तींना, 4 लोकांना घेतल्यानंतर ह्यातल्या 2 व्यक्तींना सांगितलं तुमचा ह्या महिन्यामध्ये तुमचा आपल्याला 10,000 रुपयाचा चेक काढायचा. किती रुपयाचा चेक काढायचा आहे? 10,000 रुपयाचा चेक काढायचा आहे. जसं तुम्ही सनेज कॉर्नरनं आला तसं त्यांच्या माध्यमातून पुढच्या राहिलेल्या 2 कुठल्या पण व्यक्तीला घ्या आणि त्यांचे 4-4 सनेज कॉर्नर काढा. आता हा काय, हा 20-20चा गेम आहे. कितीचा? 20. आता ह्या ए व्यक्तीकडून टोटल पीव्ही किती झाल्या? स्वतःच्या 15 आणि ह्या 60, म्हणजे 75,000 पीव्ही झाले. किती पीव्ही झाल्या? 75. आणि या बी व्यक्तीकडून सुद्धा 75,000 पीव्ही झाल्या. आता बघा, ह्या ए व्यक्तीला 75,000 पीव्ही म्हणजे समथिंग डायरेक्ट सेल बोनस वगैरे सगळं पकडून त्याला 13 ते 15 हजाराचा चेक निघेल. किती रुपयाचा चेक निघेल? 13 ते 15 हजाराचा. बी व्यक्तीला सुद्धा 13 ते 15 हजाराचा चेक निघेल. ओके. आणि हे सी डी वाले त्यांना काही कॅशबॅक वगैरे हे त्या सगळ्या गोष्टी मिळतील. पण आता जांभरे सर तुम्हाला किती चेक निघेल? आता तुमच्या पीव्ही किती झाल्या? 75 75 1.5 आणि या 15 15 30, म्हणजे तुमच्या पीव्ही झाल्या 1,80,000 पीव्ही तुमच्या झाल्या. किती झाल्या? 1,80,000 पीव्ही तुमच्या झाल्या. आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला जांभरे सर चेक किती निघेल बघा. पहिला चेक निघेल आपल्याला कुठला? पहिला चेक निघेल आपल्याला ग्रोथ बोनसचा निघेल. ग्रोथ बोनस एक टेंटेटिव्ह, इथला डिफरन्स इन्कम स्वतःच्या खरेदीचा वगैरे मी जास्त पकडत नाही, फक्त 1,000 रुपये पकडतो. किती रुपये पकडतो? फक्त 1,000 रुपये पकडतो. किती रुपयाचा? 1,000. दुसरा चेक तुम्हाला कुठला निघेल तर डायरेक्ट सेल बोनस. आता हा ए बी सी आणि डी हे तुम्ही डायरेक्ट लोक 4 जॉईन केलेत. 15,000 पीव्हीला डायरेक्ट सरासरी 2,400 ते 2,500 रुपये डायरेक्ट सेल बोनस निघतो. किती ते? 2,400 ते 2,500, बरोबर आहे. मी 2,400च पकडतो. 2,400 2,400 2,400 2,400 किती झाला? 9,600 रुपये तुमचा डायरेक्ट सेल बोनस झाला. बघा, तिसरा इन्कम कुठला निघल? तुम्हाला फ्रंटलाईन इन्कम निघल. फ्रंटलाईन म्हणजे तुमच्या डायरेक्ट लोकांचा जो काही चेक निघल त्याच्या 10%. आता ह्या व्यक्तीचा चेक किती पकडला आपण? 13,000 ते 15,000 रुपयाचा, बरोबर आहे.
13 ते 15 हजार रुपयाचा चेक पकडला तर मी म्हणतो 10-10 हजार रुपये पकडा. ह्याचा 10,000, ह्याचा 10,000, म्हणजे ह्याच्यावर 1,000, ह्याच्यावर 1,000, डायरेक्ट सेल बोनस ह्यांचं चिल्लरमध्ये एक फ्रंटलाईन इन्कम तुमचा 2,000 रुपये पकडून झाला. किती रुपये? 2,000 रुपये. तिसरा, आता हे झालं तीन. आता चौथा इन्कम कुठला निघणार तुम्हाला? तर तुम्हाला निघणार बिझनेस बिल्डिंग बोनस. आता बिझनेस बिल्डिंग बोनस कसा निघतो झांबरे सर? तुमचे 1,80,000 पीव्ही गेलेत, 1,80,000 पीव्ही गेलेत, त्याच्या 5%, त्याचे किती टक्के? 5% पॉईंट काढले जातात. म्हणजे 18 पंचे 90, 9,000 पॉईंट निघतात. किती पॉईंट निघतात? 9. आता बीबीबीचा रेट किती? 80 पैसे, 90 पैसे, 1 रुपये, 1 रुपये 10 पैसे. रामदास सर, तात्पुरतं मी 1 रुपयानं सोपं कॅल्क्युलेशन होण्यासाठी एक 9,000 रुपये तुम्हाला बिझनेस बिल्डिंगचा चेक निघेल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा चेक निघेल तुम्हाला LDB, leadership development bonus. आता तो किती निघतो? 1,80,000वर तले 70,000 रुपये तुमची अपलाईन गॅरंटी समजा मी म्हणतो मायनस केली तर तुम्हाला 1,10,000 पीव्ही राहतात. त्याच्या 5% म्हणजे 5,500 पॉईंट असतात. आता ह्या महिन्यातला 3 रुपये 86 पैसे एलडीबीचा रेट निघालाय. मी 3च रुपये कॅल्क्युलेशन पकडतो, तरी ह्याचे 16,500 रुपये तुमचा काय झाला? 16,500 रुपये एलडीबी झाला. काय झाला? 16,500. आणि आता आणखीन ह्या महिन्यापासून एक नवीन इन्कम ह्याच्यात ऍड झालाय. जर तुम्ही दोन लेगला म्हणजे एमरल्ड लेग जर मेंटेन ठेवली तर तुम्हाला ट्रॅव्हल बोनस पण मिळणार आहे. काय मिळणार आहे? ट्रॅव्हल बोनस सुद्धा मिळणार आहे. आता हा ट्रॅव्हल बोनस किती मिळतो? जो बिझनेस बिल्डिंगचा चेक येतो ना, जो काय बिझनेस बिल्डिंगचा चेक येतो त्याच्या 25%चा चेक हा ट्रॅव्हल बोनसचा असतो. म्हणजे 9,000चा तुमचा बिझनेस बिल्डिंगचा चेक आला ना, त्याच्या 25% पकडा, म्हणजे 2,250 रुपये हा तुमचा काय आला? ट्रॅव्हल बोनस आला. हॅलो, आता रामदास सर, ह्याच्या सगळ्याचा जर हिशोब केला, बघा, सगळ्याचा जर हिशोब केला तर किती बेरीज होती या? बघा, कोणाकडे कॅल्क्युलेटर असेल तर, कोणाकडं कॅल्क्युलेटर? थांबा, माझ्याकडेच आहे, तुम्ही पण बघा. बघा, 1,000 हा तुमचा ग्रोथ बोनस आला, प्लस 9,600 प्लस 2,000 प्लस 9,000
40,000. 40,350.
प्लस 16,500 आणि प्लस 2,250. 40,350 रुपयाचा तुम्हाला काय निघणार आहे? हॅलो, 40,350 रुपयाचा चेक पहिल्याच महिन्यात निघू शकतो. फक्त ह्याच्यासाठी काय पाहिजे? ह्याच्यासाठी पाहिजेत इथं 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 12 सनेज कॉर्नर. किती सनेज कॉर्नर? हॅलो?
12.
12 सनेज कॉर्नर म्हणजे 12 लोकांना जरी तुम्ही बिझनेसमध्ये, 12 लोकांना जरी बिझनेसमध्ये सनेज कॉर्नरनं बिझनेसमध्ये आणलं, किती आणलं? सनेज कॉर्नरनं. येते का लक्षात? तरी सुद्धा जांभरे सर, तुम्ही ह्याच महिन्यात बँकॉक थायलंड अचिव्हर होऊ शकता. पहिला ऑप्शन सांगितला काय? रोज एक 2500 पीव्हीचं जॉईनिंग करा, 90 दिवस काम करा, 100 जॉईनिंग करा. हा पहिला ऑप्शन सांगितला, बरोबर आहे? हे 3 महिन्याची लेंदी प्रोसेस आहे का स्वागत, बरोबर आहे? म्हणजे इथं काही लोक तीन पद्धतीनं क्रिकेट खेळणार. काही लोक कसोटी खेळणार, जे मी पहिलं तुम्हाला कसोटीचा ऑप्शन सांगितला. काही लोक 20-20 खेळणार. इथं काय खेळणार? 20-20 खेळणार. आणि काही लोक वन डे खेळणार. आता वन डेची गेम दाखवतो तुम्हाला. बघा, तुम्ही ठरवायचं कुठल्या ऑप्शनवर फोकस करायचा. पण मला असं वाटतं, जर एखाद्या बॉलरवर प्रेशर आणायचं असेल तर पहिल्या बॉलपासून जर 4 6 जर मारलं अभिषेक शर्मागत, तर ते टेन्शनमध्ये येतं. तसं आपलं सॉफ्टवेअर पहिल्या दिवसापासूनच टेन्शनमध्ये आलं पाहिजे. काय म्हणतोय मी? पहिल्या दिवसापासूनच आपल्या आयडीचं सॉफ्टवेअर टेन्शनमध्ये आलं पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे? फोकस इथंच करायचं. का करू नये? बघा, आपल्या लहानपणी आपल्या आजी आजोबा सांगायचं, कलेक्टर बनायचं स्वप्न बघ, कलेक्टर बघायचं स्वप्न बघ, त्यावेळेला कंपाऊंडर तर बनशील. हॅलो, येते का लक्षात? कलेक्टर बनायचं स्वप्न बघ, त्यावेळेला कंपाऊंडर तर बनशील. मी म्हणतो सनेज कॉर्नरचं तरी स्वप्न बघा, तेव्हा तरी 2500 पीव्ही येतील का नाही येतील? पण 2500 पीव्हीचं स्वप्न बघितलं तुम्ही नीम साबण आणि पेस्टच घेऊन येणार आणि फोटो टाकणार, जबरदस्त शेअरिंग बाय नीम साबण आणि पेस्ट. आता थायलंडचा थ पण नाही कळणार. येते लक्षात? आणि मी लिहून देऊ का, नेटवर्क मार्केटिंगमध्ये सगळ्यात सक्सेसचं सिक्रेट जर कुठला असेल ना, तर फक्त जिंदगीत पहिल्यांदा बँकॉक थायलंडची ट्रिप करायची. ज्यावेळेस सनेजमध्ये मी 1 जानेवारी 2017ला एंट्री केली, पहिली ट्रिप मला बँकॉक थायलंडची लागली होती आणि 2 महिन्याचं टार्गेट होतं. मी पहिल्या 4 आठवड्यातच कंप्लीट केलं. लय डोक्यात व्हिज्युलायझेशन होतं. 4 आठवड्यातच कंप्लीट केलं, खुश. आणि ज्यावेळेला त्या बँकॉक थायलंडला जाऊन आलो, त्या दिवसापासून माझ्या घरातला पैसा कधीच कमी आला नाही. आणि त्याच्यानंतर सगळ्या अचिव्हमेंट.
पहिली टूर जांभरे सर, पहिली गोष्ट कळाली, 100 दिवसाचं काम. पहिली कसोटी सांगितली मी, दुसरं 20-20 सांगितलं. आता तिसरा ऑप्शन वन डेचा सांगतो. आलं लक्षात? तिसरा ऑप्शन वन डेचा काय? कसं पण मिक्सअप मध्ये काम, म्हणजे कधी बॉल आला तर सिक्स मारा, एखादी ओव्हर मेडन घालवा, पुढच्या ओव्हरला 20-20 घालवा. वन डेला असंच असतं, बरोबर आहे का नाही? हॅलो, आता वन डेचा फॉर्म्युला सांगतो तुम्हाला, बघा. आता काय करायचं? पहिल्या दिवसापासून दोन ऑप्शन आहेत. इथं कोण सिल्वर असेल किंवा बिलो सिल्वर असेल त्यांनी एकच टार्गेट ठेवायचं. काय टार्गेट ठेवायचं? सिल्वर असो किंवा पर्ल असो, जर सिल्वर किंवा बिलो सिल्वर वगैरे असेल त्याने एकच टार्गेट ठेवायचं, मला प्रत्येक महिन्याला सरासरी सरासरी 1 लाख पीव्ही काढायचे. त्या कशा पण काढायच्या. मग काय काढायच्या? 1 लाख पीव्ही काढायचे. 1 लाख पीव्ही काढताय तर तुम्हाला 13 ते 15 हजाराचा चेक निघणार. असं किती दिवस करायचं? जो सिल्वर आहे तो, बरं का, सिल्वर आहे त्यानं काय करायचं? 1 लाख पीव्ही काढायचा, दर महिन्याला काढायचं. तुमच्या खाली कुठली रँक बदलू नाही बदलू, तुम्ही सिल्वरचा चेक काढत राहा. किती चेक निघणार? 13 ते 15 हजार. किती रुपयाचा चेक काढायचे? 13 ते 15 हजार रुपयाचा चेक निघणार. असं किती महिने करायचं? 3 महिने. किती महिने करायचं? 3 महिने. तुमचा चेक सरासरी 39,000 ते 45च्या घरात जाणार आणि तुम्ही काय बनणार? बँकॉक थायलंड अचिव्हर. हे जे सिल्वर आहेत त्यांनी. मग ह्या 1 लाख पीव्ही कशा पण काढा, 2,500 काढा, 5,000 काढा, 15,000 काढा, 25,000 पीव्हीनं काढा, कशा पण काढा, पण महिन्याला निघालेच पाहिजे. दुसरा ऑप्शन, समजा तुम्ही पर्ल डायरेक्टर आहे, पर्ल, हा लक्षात, तर तुम्ही काय करायचं? एक लेग आणि या बाकीच्या कुठल्याही लेग असतील, हा लक्षात, तुम्हाला प्रत्येक महिन्याला मिनिमम 80-40, म्हणजे सिल्वरकडं 80,000 पीव्ही आणि साईड व्हॅल्यूम 40,000 पीव्ही, 1,20,000 पीव्ही काढा. दर महिन्याला तुमचा चेक मिनिमम 13,000 ते 15,000चा चेक निघल. कशाचा? LDP, business building bonus आणि ग्रोथ बोनस वगैरे. हा लक्षात? आता हे काम कसं करायचं? हे लगातार 3 महिन्याला ही कंडिशन हलून द्यायची नाही. येते का लक्षात? लगातार 3 महिने म्हणजे 3 महिने जांभरे सर तुम्ही किंवा भगवान जाधव सर तुम्ही LDP घेतच राहायचं, सिंगल सिंगल.
हा लक्षात? सिल्वरच्या लेगमधनं 80,000 PV, बाकीच्या लेगमधनं 40,000 PV. हा लक्षात? ते तुमच्या खरेदीसहित. जर तुम्ही ह्या गोष्टी करताय, जर तुम्ही ह्या गोष्टी करताय तर तुम्ही 100% दर महिन्याला 13 ते 15 हजार रुपयाचा चेक घेऊ शकता. हॅलो, लक्षात आलं का? इथे किती महिने काम करायचे लगातार? हॅलो, किती महिने करायचे?
3 महिने.
3 महिने.
ही कंडिशन आणि ही कंडिशन. जे सिल्वर असतील त्यांनी लगातार ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हे कंप्लीट करायचे आणि जो पर्ल अबाव असेल त्यानं काय करायचे आहे? ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर 3 महिने ही कंडिशन फुलफिल करायची आहे. लक्षात आले का तीन ऑप्शन?
येस.
हॅलो, आता तुम्हाला काय वाटतं रामदास सर, कुठला ऑप्शन बेहतरीन वाटतो, बेटर वाटतो? हम्म? कुठला ऑप्शन बेहतर वाटतो? 20-20, वन डे का कसोटी?
20-20 आणि वन डे दोन्ही ऑप्शन.
बघा, मी म्हणत नाही कुठला ऑप्शन करा, पण बँकॉक टार्गेट अर्पिता कांबळे मॅडम झालंच पाहिजे. मी तर पहिला चान्स घेईन. बघा, पहिला चान्स घेईन या महिन्यामध्ये. 12 सनएज कॉर्नर मी माझ्या टीममधनं काढीन. दोन लेगला पाच पाच सनएज कॉर्नर ऑर्डर. मग त्यात विथ मी पण असेल बरं का, म्हणजे स्वतः स्वतः तुम्ही घेऊ शकता. 12 सनएज कॉर्नर काढेन मी, पहिला याच्यावर होईन. बँकॉक थायलंड मी पहिला याच्यावर होईन. मस्तपैकी स्टेटसला फ्रेम होईल, प्रमोशन होईल. आणि मी आलेल्या 12 लोकांना जर ते स्वप्न दाखवलं तर मी लिहून देतो राजानो, पुढच्या 2 महिन्यात त्या 12 पैकी जास्त नाही, एक 3 ते 4 लोक जरी तुमच्या बरोबर बँकॉक थायलंड याच्यावर झाली तर तुम्ही मिनिमम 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 1.5 ते 2 लाख रुपये इन्कम तुमचा झालेला असेल. किती इन्कम झालेला असेल? 1.5 ते 2 लाख रुपये. म्हणजे 35,000साठी काम करू नका. काय म्हणतो मी? 35,000साठी काम करू नका. काम करा कशासाठी? हॅलो, काम करा कशासाठी?
1.5 1.75 लाखासाठी.
काम करा कशासाठी?
1.5 ते 2 लाख.
1.5 ते 2 लाखासाठी काम करायचे.
येस.
आलं लक्षात?